दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
नमस्कार, मी शुभम पाचरणे. C News मराठीच्या कौन बनेगा खासदार या कार्यक्रमानिमित्ताने अहमदनगर जिल्ह्यातल्या विविध ठिकाणी आपण जात आहोत आणि शेतकरी असेल, कामगार असेल, अनेकांच्या प्रतिक्रिया घेत आहोत. आपल्यासोबत आता शेतकरी येतं, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहे या ठिकाणी बघत आहोत. या ठिकाणी आपण आलो तर महिला या कांदा या ठिकाणी उत्पादक आहेत आणि त्यांच्या आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. या ठिकाणी आता शेतकरी आहेत, त्यांच्या कांद्याला काय भाव, कसा भाव चालू आहे आता?
सध्या कांद्याचे भाव पडलेलेच आहेत, एवढे काय भाव नाही आहेत पाहिजे असे.
आता किती कांदा आहे आपल्याकडे, किती क्षेत्र वगैरे?
आहे 500-600 गोणे आहे.
काय शासनाकडून काय अपेक्षा आपली?
हां, काय अपेक्षा, ते 4000 रुपये तरी बाजार मिळायला पाहिजे, कमीत कमी 4000. तर आता काय 1500-1600 रुपये बाजार फक्त मिळतो.
बर, आता या लोकसभेमध्ये दोन उमेदवार आहेत, निलेश लंके, सुजय विखे.
हां हां,
कोण आपल्याला खासदार पाहिजे?
आता तसे पाहिजे तर खरं मोदीच पाहिजेत, पण ते शेतीमालाला बाजार देत नाहीत आणि भाव मिळत नाहीत त्याच्यामुळं वाटतं मोदी बरे आहेत, पण हे खासदार लंकेच पाहिजे असं वाटतं.
बर. काय वाटतं, सुजय विखे का निलेश लंके?
देशाच्या दृष्टीने मोदी पाहिजे. देशाच्या दृष्टीने मोदी पाहिजे.
आता कसा मालाला भाव वगैरे चालू आहे आपल्या?
बाजार आहेत आता कमी जास्त होत आहेत बाजार. निर्यात बंदी उठवल्यामुळे बाजार वाढले, पुन्हा कमी झाले, असं चालूच आहे चढ उतार.
हा हा. ज्यावेळेस आता उमेदवार हे आपल्याला निवडणुकीच्या काळात तुम्हाला आश्वासनं देतात, शेतकऱ्यांचे प्रश्न आम्ही हे सोडू ते सोडू, तर ते पूर्ण होतात का आपले?
काही प्रमाणात होतात, काही प्रमाणात होत नाही. सगळेच आश्वासनं पूर्ण होते ना असं पण अपेक्षा करणं चुकीचं आहे, पण व्हायला पाहिजे. आश्वासनं दिल्यानंतर कामं करायला पाहिजे त्यांनी.
काय अपेक्षा आहेत आपल्याला?
विकास कामं करायलाच पाहिजे ना. तर काही रस्त्याचे प्रश्न आहेत, शेतीचे भाव, मालाचे प्रश्न आहेत, मालाला हमी बाजार भाव भेटला पाहिजे, अशा प्रश्नांकडे लक्ष दिलं पाहिजे. तसं भाजपचं सरकार मग असं जर लक्ष दिलं तर योग्य आहे. उमेदवार कोण आहे याच्यापेक्षा सरकार देशाचा विकास होईल या दृष्टीने मोदी योग्य आहे.
काय वाटतं तुम्हाला शेतकरी म्हणून?
आता शेतकरी म्हणून काय वाटतंय आम्हाला, भरपूर असं पाहिजे, खर्च निघत नाही आमचा.
बर.
म्हणजे उन्हात काम करतो आम्ही, किती आता ऊन लागतंय, किती उष्णता आहे, पण त्या मानाने आम्हाला मालाला तसं हे मिळत नाही ना.
हा हा. हम्म, हम्म.
मग आता तसं पाहिजे, तसं सरकार पाहिजे. सरकार कोणतं का असाना, पण शेतकऱ्यांचा विचार केला पाहिजे त्यांनी.
हम्म, हम्म,
सरकारचं काय म्हणणं नाही आमचं, कोणतं येऊन द्या, मोदी सरकार पण चांगलं आहे दुसऱ्या दृष्टीने विचार केला तर.
हम्म, हम्म,
फक्त नुसतं शेतकऱ्यांचाच विचार करून नाही जमत देश चालवायचा म्हणल्यावर.
बरोबर.
मोदी पण पाहिजे ना, पण मग शेतकऱ्यांचा विचार केला पाहिजे असा थोडाफार.
हम्म, हम्म, हम्म.
हा, एवढंच म्हणणं आहे.
आपले कोण बनेगा खासदार या कार्यक्रमानिमित्ताने आपण पारनेर तालुक्यातील ढोकेश्वर टाकळी या ठिकाणी आलो आहे.
हा.
अनेक नागरिकांशी आपण संवाद साधणार आहे आता.
हो.
लोकसभेची निवडणूक लागली आहे, दोन उमेदवार रिंगणात आहे, एकीकडे सुजय विखे तर निलेश लंके. काय वाटतं आपल्याला?
नाही, निलेश लंके.
का बरं?
आमच्या तालुक्यातला उमेदवार आहे.
हा हा. सुजय विखे
नाही, सुजय विखे आता त्यांना 5 वर्ष संधी दिली होती, त्यांच्या बरेच आता जवळजवळ 50-50 वर्ष त्यांची सत्ता होती, त्यांना लोकांनी संधी दिली होती. आमच्या तालुक्यातला माणूस आहे, आम्हाला तर शेवटी आम्हाला पण थोडा अभिमान आहेच ना काहीतरी.
5 वर्षात
आमचा माणूस उद्या जर दिल्लीत गेला तर.
आज सध्याच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह होतं घड्याळ, ते नेलं अजितदादांनी, त्यांच्याकडे आली तुतारी. आणि त्यांनी सध्या नवीनच एक नारा तयार चालू केला आहे की रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी. माझ्या माहितीप्रमाणे शरद पवार साहेबांचा आणि देव धर्माचा यांचा कुठलाही काडीमात्र संबंध नसून त्यांच्या कार्यकर्त्यांनी सध्या चालवले रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी हे कुठेतरी बंद झालं पाहिजे. कारण ते स्वतः तोंडाने सांगतात की माझा आणि देवांचा काही संबंध नाही आणि तुमच्या देवापेक्षा मी खूप मोठा आहे, असं त्यांनी अनेकदा वक्तव्य केलेलं आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. तुतारी हे फक्त तुतारीच राहिलं पाहिजे. आणि हा आमच्या धर्माचा अपमान एक कुठेतरी केला जातो की जो माणूस स्वतः म्हणतोय की आमचा आणि देवाचा संबंध नाही, तोच माणसाला जर आमच्या देवीदेवतांचे नाव जोडले जातात तर हे चुकीचं आहे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
कोण व्हायला पाहिजे खासदार?
आमदार निलेश लंके साहेब.
निलेश लंके. का बरं?
तर आमच्या सामान्य जनतेतला उमेदवार आहे ना, त्यामुळं आमची सामान्य जनता आमच्या रोज सहवासात असतात ते इथं.
सुजय हा हा. काय अपेक्षा आहे?
काही नाही, आमच्या सगळ्यांकडे त्यांनी लक्ष द्यावं.
लोकसभेची निवडणूक लागली आहे, सुजय विखे येतं लोकसभेच्या रिंगणात आणि निलेश लंके आहेत. कोण व्हायला पाहिजे?
सुजयदादा विखे हे अहिल्यानगर दक्षिण मतदारसंघाचे खासदार, ते 99% झालेले आहेत आणि तेच खासदार होतील.
सुजयदादा विखेंची पारनेर तालुक्यामध्ये फार मोठाली कामं आहेत. आमचा टाकळ ढोकेश्वर परिसरातील प्रलंबित असलेला रस्ता 7.5 कोटी रुपयाचा रस्ता त्यांनी टाकळी ते वडगाव सावताळ हा रस्ता त्यांनी मंजूर केला आणि तो काम पूर्ण करून आता तो पूर्णत्वाला गेलेला आहे. आणि यांची जी कामं आहेत ती फक्त बोर्डावरती आहेत. विरोधी खासदार जे उमेदवार आहेत, विरोधी उमेदवाराची कामं फक्त बोर्डावर आहेत. कुठल्या प्रकारची कामं पूर्णत्वाला गेलेली नाही आहेत, फक्त बोर्ड लावलेले आहेत. आणि आमच्या गावामध्ये असं कोणतं ठोस काम नाही का त्यांनी केलेलं आहे असं दाखवण्याजोगं असं ते एकही काम त्यांचं नाही आहे. म्हणून आम्ही स्पष्टपणे सांगतो, खासदार सुजयदादा विखे हे खासदार होतील.
काय वाटतं, कोण व्हायला पाहिजे खासदार?
सुजयदा. सुजयदा.
का बरं निलेश लंके?
सुशिक्षित आहे, कामं आहेत.
हां हां.
370, अयोध्या राम मंदिर महत्त्वाचा विषय. इथून मागं काँग्रेस सरकार आलं, त्यांनी राम मंदिर त्यांना आठवलं नाही का? मग हे राम मंदिर लय महत्त्वाचं आहे. आणि वयोवृद्ध माणसाला म्हणजे 1,500 रुपये लय महत्त्वाचे आहेत. आज रुपया कोणी कोणाला देत नाही. आज त्या माणसाला 1,500 रुपये मिळतात महिन्याला. धान्य फुकट आहे. काँग्रेसच्या काळात का यांनी रुपया दिला का नाही शेतकऱ्यांना कोणाला? शेतकऱ्याच्या हा खात्यावर आज 1200 12,000 रुपये वर्षाला जमा होतात. तेव्हा काँग्रेस सरकार हे युती सरकार झोपलं होतं का यांचं? महाविकास आघाडी काय असेल ते, यांनी काय केलं शेतकऱ्याबद्दल? यांनी फक्त 2 नंबर धंदे, बस. अख्खे 2 नंबर धंदे यांचे अख्ख्या टोटल इंडियामध्ये महाराष्ट्रात काँग्रेस हे राष्ट्रवादी फुटलेली, 2 नंबर धंदेवाले सगळी. आणि यांचं पिसूड नाही येणार, यांनी स्वप्न नाही बघायचे परत. हे जे हवेत आहेत ना, यांनी हवा यांची गेली. आणि आता हे मॉम जमित्यात इकून तिकून आयात करतात, बोलायला लावत्यात, यांचे संपलेले आहे. तालुका डोक्यावर घेतलेला कवा डोक्यावर टाकायचे तालुक्याला चांगलं माहिती आहे. त्यामुळं काय गोरगरिबासारखं पाहिजे, आम्हाला मोदी सरकार पाहिजे. मी एक अपंग माणूस आहे, मला घर बसल्या 1,500 रुपये महिना येतो आहे. आज 1 रुपया बाप पोराला 1 रुपया द्यायचा तरी विचार करीत असतो, रुपया द्यावा का नाही. हे सरकार 1,500 खात्यावर टाकीत आहे महिन्याला. अजून काय पाहिजे? मोदीचे मला 12,000 रुपये मिळते मार्च वर्षाला. आणि काही गरिबी नाही, काय नाही, काय नाही. सगळे लोकांना काय रुपये, अहो धान्य फुकट मिळते, पिशीभर धान्य. आज त्या धान्याला 200-300 रुपये लागतात मार्केटमध्ये गेल्यावर. अहो हे धान्य फुकट पाहिजे, आज काय पाहिजे?
अहमदनगरहून Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना.
रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय, Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.